आज मी तुमच्यासोबत तुरीच्या डाळीची आमटी शेअर करणार आहे. तुम्ही तुरीच्या डाळीचं वरण, तुरीच्या डाळीची तुरीच्या डाळीचं सांबार वगैरे खूप वेळेस खाल्ला असेल, पण तुरीच्या डाळीची आमटी बनवली का आणि ती बी या पद्धतीने, थोडीशी पद्धत वेगळी पण खायला खूप भारी आमटी तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी दोन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. धुतलेली डाळ आता आपण कुकरमध्ये घालून घेऊया. तर एक वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला साडेतीन वाट्या पाणी टाकून घ्यायचं, तीन किंवा साडेतीन वाट्या पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर डाळीमध्ये आता आपण तर आता आपण इथं डाळीमध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तर गावरान लसूण आहे म्हणून वरतुलचे लय जास्त साले नाही काढल्या, हलकं वरचं साल्ट काढून घेतलेलं होतं आणि टाकलेलं आहे. सोबत अर्धा इंच अद्रक टाकले आहे आणि पाच सात मी इथं हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. सोबतच आता आपण याच्यात मध्यम आकाराचे दोन कांदे लांबसर आणि पातळ करून कट करून घातलेले आहेत. सोबतच मध्यम आकाराचे दोन टोमॅटो मध्यम पीसमध्ये कट करून घातलेले आहेत. आणि आता थोडेसे याच्यात मसाले टाकून घ्यायचे, जसं की तिखट मीठ वगैरे. तर आता मी इथं ना थोडीशी लाल मिरची पावडर अर्धा चमचाभर, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं आपल्याला एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं तूप टाकून घेतलेलं होतं, तर एक चमचाभर गावरान तूप टाकायचं. तर जी आपली तुरीची आमटी आहे ना ती खायला खूप भारी बनून तयार होते. तर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि लो टू मिडियम गॅस करायचा आणि लो टू मिडियम गॅसवर तुम्हाला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथं कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. तर चार शिट्ट्यानंतर कुकर हलका थंडा करायचा आणि थंडा केल्यानंतर मगच कुकरचं झाकण खोलायचं. तर तुम्ही पाहू शकता चार शिट्ट्यामध्ये कशा पद्धतीने आपली डाळ शिजलेली आहे. एकदम मस्त अशी डाळ मऊसूत शिजून होते. तर काय करायचं आता मॅशर घ्यायचं आणि मॅशरने आपल्याला छान एक वेळेस डाळ मिक्स करून घ्यायची. म्हणजे ते आपण टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली होती ना, ती छान डाळीसोबत मॅश होऊन जाते. तर म्हणजे एकजीव होतं सर्व जिन्नस जे आपण भाजीपाला टाकले म्हणजे टोमॅटो कांदा टाकलेला आहे त्या डाळीसोबत छान एकजीव होऊन जातं. तर इथं मी छान मॅशरने वरण मॅश करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आमटी किती बनवायची त्याच्या हिशोबाने पाणी ॲड करून घेऊ शकता. तर आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर फोडणीसाठी गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला फोडणी द्यायची. तर लसूण टाकून घ्यायचा बारीक कट केलेला पाच सात लसणाच्या पाकळ्या, सोबतच अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी मोहरी, सोबतच जिरे, जिऱ्या मोहरीची छान लालसर रंगावर फोडणी येऊन द्यायची. कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि जी आपण डाळ शिजून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. आता ही आमटी एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने मी बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्यात तुम्ही धना जिरा पावडर, सोबतच गरम मसाला आणि थोडीशी चटपटीत करायची असेल तर लाल चटणी या सर्व जिन्नस फोडणीमध्ये टाकू शकता. तर मी शिजतानीच मसाले टाकून घेतले होते, लाल तिखट वगैरे, म्हणून आता काही टाकलं नाही आणि सिंपल फोडणी दिलेली आहे. ही आमटी खायला खूप भारी लागते आणि मुलांना तर खूप आवडते. स्पेशली गरम गरम भातासोबत ही तुरीच्या डाळीची आमटी खूप खूप मस्त आणि भारी लागते. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली तुरीच्या डाळीची आमटी बनवून तयार झाली आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.